काची गुरुभक्ती. ते ऐकताच नामधारकाने योग्याला वंदन केले व म्हणाला, हे योगीश्वरा, आज मोठ्या सौभाग्याने तुमची भेट झाली. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरुमाहात्म्य केव्हा व का सांगितले ते ऐकण्याची मलाही जिज्ञासा आहे. योगीराज संतोषले. ते कथा सांगू लागले. प्रलयकाळी भगवान विष्णू नारायण नारायण अव्यक्त स्वरूपात वटपत्रावर शयन करीत होता. त्याला सृष्टीची रचना करावीशी वाटली. तेव्हा त्याने आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्यातून ब्रह्मदेवास प्रगट केले. त्याने चारी दिशांना पाहिले म्हणून तो चतुर्भुज झाला. त्याला आपणच सर्वश्रेष्ठ आहोत असे वाटू लागले. तेव्हा विष्णूने त्याला दर्शन दिले व तू माझी भक्ती कर असे सांगून सृष्टीरचना करण्याची आज्ञा केली. ब्रह्मदेवाने त्याला वंदन केले, त्याची स्तुती केली व म्हणाला, हे महाप्रभू, मला सृष्टीरचनेचे ज्ञान नाही, मी काय करू?